मित्रांनो, सर्व माझ्या प्रेक्षक रक्षक बांधवांना खूप खूप शुभेच्छा. मी आज आहे ना नेपाळमध्ये लुबिनीवन, जे की या ठिकाणी तथागतांचा जन्म झालेला आहे, त्या भूमीमध्ये आज आले. हे तुम्ही बघतच असाल आणि तुम्हाला हे नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे आणि या ठिकाणी किती संख्येने तथागतांना मानणारा वर्ग आहे, तो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी खूप मेहनत घेतली इथं येण्यासाठी, खूप कष्ट घेतले, कारण निषेध केला, सगळं बाजूला ठेवला खर्च आणि पैसे जमा केले थोडे थोडे आणि या ठिकाणी आम्ही आज आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हे आवडेल आणि इतकं छान वाटतंय ना ह्या तथागतांच्या भूमीमध्ये येऊन आम्हाला खूप छान वाटतंय, खूप छान.
छान घरची आठवण येईना.
अजिबात नाही, आज दहावा दिवस आहे आणि आम्ही नागपूरपासून तर सगळं या ठिकाणी करत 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 आलोय.
त्याच राहू वाटाना.
तर आता आम्ही एक एक इथं नेपाळमध्ये असं आहे की जे बाहेरचे राष्ट्र आहेत, राज्य आहेत, देश आहेत, जे जे बुद्धांना मानतात त्यांनी ह्या नेपाळमध्ये प्रत्येकाने विहार बांधलेले आहेत मोठ्या संख्येने. खूप खूप मोठे परिसर पूर्ण या ठिकाणी एक नेपाळमध्ये एक शहरच बुद्धाचं केल्यासारखं केलेलं आहे. प्रत्येकाने या ठिकाणी बाहेर देशातून आलं तर राहायचं काय म्हणून विहार आपली आपली बांधलेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ते आवडणार आहे आणि नक्कीच आवडेल. तर आम्ही सुद्धा या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे सगळे आम्ही हे आलेत सगळे ना, आम्ही एकत्रित आलोय. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता सगळे एकत्रित आलेले, जवळपास चाळीस पंचेचाळीस जण आहेत आम्ही सगळे एकत्र आलोय. आणि नक्की तुम्हाला आवडेल. पण तुम्हाला जर आवडले ना तर तुम्ही लाईक करायला विसरू नका. आणि कधीतरी फक्त येताना प्रत्येकाला सांगते, एक धर्म म्हणून बघू नका, पण बुद्धांनी खरंच काय काय ह्या भूमीवर प्रगट केले आणि त्यांच्या जन्माने या ठिकाणी काय इतिहास घडला आहे तो प्रत्येकाने बघायला यायला पाहिजे असं मला वाटतंय. तर प्रत्येकाने यावं अशी आमची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आवडलं तर तुम्ही
अगं शूटिंग काढीत आता तवर उठली लगेच.
आता कसं करू, तिकडे उठवलं की उठा उठा म्हणून सर चालले.
खूप धावपळ आहे इकडं, दिवस लवकर मावळतो ना नेपाळमध्ये, त्यामुळं हां त्याच्यामुळं आम्हाला
साडेचारलाच अंधार पडतोय.
वेळ कमी आहे आमच्याकडं, कारण आम्हाला जेवढ्या दिवसात ठरलेत तेवढ्या दिवसात आम्हाला परत जायचं आहे. त्यामुळं आम्ही धावत धावत हे सगळं करतोय. तर हे तुम्हाला तुम्ही सुद्धा ह्या ठिकाणी येऊन एक आयुष्य आनंद वेगळा घेत असताना माणसाचं आयुष्य वाढतं, तसं तुम्ही सुद्धा इथं यायला पाहिजे आणि इथला आनंद घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये स बहुसंख्येने लोक काय करतात, जा इकडं जा तिकडं देवाधर्माला, पण कधीतरी ह्या जिवंत भूमीमध्ये या आणि हा इतिहास काय आहे हा प्रत्येकाने जाणून घेतला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. तुम्ही पण यावं कधीतरी. हे बघा, हे आमचे सगळे पर्यटक, आम्ही सगळे संघटनेतून आलेलो आहे एकत्रित. आणि आता ह्या ठिकाणी फोटो निघणार आहे. आम्ही पण थांबावं का?
ऊन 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 ऊन.
हो. हां.